नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण बघत असतो. आज असा जे कायदेशीर प्रश्न एका जणाने मला काल विचारला, फोन करून त्याने असा प्रश्न विचारला की सर, जर एखाद्या महिलेचा पती वारल्याच्या नंतर त्या महिलेने जर पुनर्विवाह केला असेल दुसऱ्या व्यक्तीसोबत, तर त्या महिलेचा तिच्या पहिल्या नवऱ्याच्या संपत्तीमध्ये अधिकार असतो का? या असा प्रश्न त्यांनी मला केला. त्याला मी सविस्तर त्याला कायदेशीररित्या सल्ला दिला. परंतु हा खूप महत्त्वाचा प्रश्न असल्यामुळे आणि याच्याशी संबंधित परत वेगवेगळे प्रश्न असल्यामुळे मला असं वाटलं की ही माहिती लोकांना देणं गरजेचं आहे. कोणाच्या संपत्तीमध्ये किती अधिकार असतो, पतीचा किती असतो, पत्नीचा किती असतो, दुसरं लग्न केलं जर असेल तर त्याचा हक्क असतो का, किंवा एखाद्या व्यक्तीची पत्नी जिवंत असताना त्यांनी दुसरी पत्नी केली तर त्या दुसऱ्या पत्नीचा कायदेशीररित्या काय अधिकार असतो, तिच्यापासून होणारे अपत्य यांचा काय त्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार असतो, असे सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एवढंच सांगतो की तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही गोष्टी माहिती होत्या. तर चला आपण सुरू करूया. सर्वात पहिले आपण त्यांनी विचारलेला प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते बघू. बघा, त्यांचा प्रश्न जो होता तो तिचा पहिला पती वारला होता, त्यानंतर तिनं पुनर्विवाह केला होता. पुनर्विवाह केल्याच्या नंतर तिला तिच्या पहिल्या नवऱ्याच्या संपत्तीमध्ये अधिकार मिळतो का, यासाठी त्यांनी प्रश्न केला होता. तर माझं त्यांना असं उत्तर होतं की तिला तिच्या पहिल्या नवऱ्याच्या संपत्तीमध्ये पुरेपूर अधिकार मिळतो, तिला आणि तिच्या मुलांना. कारण की तिना तिचा पहिला पती वारल्याच्या नंतर दुसरं लग्न केलेलं आहे, त्यामुळे तिचा जो तिच्या पतीच्या संपत्तीमधला कायदेशीर अधिकार आहे तो कोणी हिरावून घेऊ शकत नाही. तिला आणि तिच्या मुलांना तिच्या पहिल्या पतीच्या संपत्तीमध्ये कायदेशीर अधिकार आहे. हिंदू विवाह कायदा आणि हिंदू उत्तराधिकारी कायदा याच्यानुसार तिला तिच्या पहिल्या पतीच्या याच्यामध्ये अधिकार मिळतो. आता प्रश्न असा आहे की जर समजा तिना हे लग्न तिचा पती जर हयात असताना जर केलं असतं तर तिला अधिकार मिळाला असता का? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्याशी संबंधितच प्रश्न आहे. तर तिचा जर पहिला पती जर हयात असताना जर तिनं जर दुसरं लग्न केलं असतं तर तिला ह्या प्रॉपर्टीमध्ये तिच्या नवऱ्याच्या पहिल्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळाला असता का? तर त्याचं उत्तर असं आहे की बघा, हिंदू विवाह कायदा मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की पती पत्नी जर असन आणि ते जिवंत असन, जोपर्यंत ते कायदेशीररित्या वेगवेगळे होत नाही, म्हणजे कायदेशीररित्या त्यांचा घटस्फोट होत नाही किंवा त्याच्यापैकी एखादा व्यक्ती मयत होत नाही, नवरा किंवा बायको मयत झाल्याच्या नंतर दुसरं लग्न करण्याचा त्यांना ऑटोमॅटिक अधिकार येतो. परंतु हे जर दोघं जिवंत असताना आणि त्यांचं लग्नाचा कुठलाही कायदेशीररित्या घटस्फोट झालेला नसताना जर एखाद्या महिलेनं दुसऱ्या व्यक्तीसोबत जर लग्न केलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तिचा पहिल्या नवऱ्याच्या संपत्तीमधला अधिकार, वारसा हक्क संपुष्टात येतो आणि तिच्यावरती एक दुसरं लग्न केल्यामुळे तिच्यावरती एक गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. पूर्वीच्या IPCच्या कायद्यामध्ये 494 सेक्शन त्याच्यामध्ये होते. आता नवीन BNS मध्ये सेक्शन 82 मध्ये त्याच्या संदर्भामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे आणि आता 5 वर्षापर्यंत त्याच्यामध्ये शिक्षा आहे की पहिलं लग्न असताना आणि कायदेशीररित्या डिवोर्स न घेता दुसरं लग्न केल्यास त्याला 5 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते, अशा पद्धतीची तरतूद आहे. आणि त्या महिलेचा तिच्या पहिल्या नवऱ्याच्या संपत्तीमधला हक्क सुद्धा मिळणार नाही, अशा पद्धतीचा कायदा आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे, दुसरा प्रश्न असा पडतो की मग जर त्या महिलेला पहिल्या पतीपासून जर तिला जर काही जर अपत्य झालेलं असले तर किंवा मुलगा किंवा मुली, तर त्यांना त्या तिच्या पहिल्या नवऱ्याच्या याच्यामध्ये हक्क मिळणार का? तर त्या मुलांना त्या पहिल्या पतीच्या किंवा पहिल्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क घेण्याचा अधिकार आहे, कायदेशीर अधिकार आहे. कारण की कायदेशीर ते मुलं त्या पहिल्या नवऱ्याचे वारसदार आहेत, त्यांच्यामुळं तिच्यापासून जे काही मुलं होणार त्या मुलांना त्या पहिल्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळणार. हा एक कायदेशीर दुसरी बाजू आहे. आता याच्या पलीकडं काही लोकांना असा प्रश्न पडतो की जर सर हे जर तुम्ही आता महिलेचं सांगितलं, महिलेनं जर असं केल्याच्या नंतर त्यांना कायदेशीर अधिकार राहतो किंवा नाही हे तुम्ही सांगितलं, परंतु जर अशाच परिस्थितीमध्ये एखादी बाई तिचा नवरा हयात असताना जर तिच्या नवऱ्याने दुसरा विवाह केला तर त्या संदर्भामध्ये काय तरतूद होईल? तर त्या संदर्भामध्ये सुद्धा हीच तरतूद लागू राहील की त्या व्यक्तीवर, कारण की हिंदू व्यक्ती जोपर्यंत कायदेशीररित्या डिवोर्स घेत नाही तोपर्यंत तो दुसरं लग्न करता येत नाही, कायद्याने दुसरं लग्न करणं हा गुन्हा आहे असं स्पष्ट कायद्यामध्ये दिलेलं आहे, त्याची कलमा मी तुम्हाला सांगितलेले आहे. पण एवढं असूनही जर अशा परिस्थितीमध्ये जर त्याने जर लग्न केलं असेल तर त्या दुसऱ्या पत्नीला कायदेशीररित्या अधिकार मिळतो का? सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. जर ह्या ठिकाणी जर असा प्रश्न विचारला असता तर त्या व्यक्तीची पहिली पत्नी मयत झाली आणि नंतर त्याने दुसरी पत्नी केली तर त्या दुसऱ्या पत्नीला सुद्धा पहिल्या पत्नी एवढाच कायदेशीर अधिकार कायद्याने दिलेला आहे, तिला सुद्धा समान पत्नीसारखा पहिल्या पत्नी एवढा तिला अधिकार आहे. परंतु पहिली पत्नी एकतर डिवोर्स झालेली पाहिजे किंवा ती मयत पाहिजे. परंतु जर पहिली पत्नी जिवंत असताना दुसरी पत्नी जर केली तर अशा परिस्थितीमध्ये त्या पहिल्या दुसऱ्या पत्नीला तिच्या नवऱ्याच्या ज्याच्यासोबत लग्न केलं त्याच्या प्रॉपर्टी मधल्या हक्का संदर्भामध्ये काय तरतूद आहे? तर त्या संदर्भामध्ये, कारण की त्यांनी जे लग्न केलेलं आहे ते बेकायदेशीर लग्न आहे, कारण की हिंदू या कायद्यानुसार दुसरा एक पती पत्नी जिवंत असताना दुसरं लग्न करता येत नाही. त्या व्यक्तीने हे जे लग्न केलेलं आहे ते बेकायदेशीर लग्न आहे. या लग्नामध्ये ती जी येणार महिला, त्या महिलेला कायदेशीररित्या त्याच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मागण्याचा अधिकार राहत नाही. आता हिंदू उत्तराधिकारी कायद्यामध्ये त्याच्यामध्ये वेगळ्या तरतूद दिलेल्या आहे, त्याच्यामध्ये सगळ्या विधवांसाठी एक हिस्साच्या संदर्भामध्ये तरतुदी आहे. परंतु हिंदू विवाह कायद्यानुसार त्या महिलेला त्या नवऱ्याच्या संपत्तीमध्ये हक्क मागता येणार नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये जर त्या महिलेपासून, सॉरी, त्या महिलेला जर त्या दुसऱ्या महिलेला त्या व्यक्तीपासून जर काही अपत्य झालेलं असेल, म्हणजे आता बेकायदेशीर लग्न झाल्याच्या नंतर ते मुलं जे होणार आहे ते सुद्धा बेकायदेशीर राहणार, इलिजिटिमेट म्हणजे अवैध मुलं. परंतु कायद्याने असं त्यांना सुद्धा प्रोटेक्शन दिलेलं आहे, त्यांना सुद्धा संरक्षण आहे. भलेही ते लग्न बेकायदेशीर का असेना, परंतु दुसऱ्या पत्नीपासून होणारे अपत्य, या अपत्यांना सुद्धा त्यांच्या वडिलांच्या संपत्तीमध्ये पहिल्या पत्नीपासून झालेल्या मुला एवढाच अधिकार राहील. कारण त्या मुलाची काही त्याच्यामध्ये चूक नाहीये, कायद्याने याला मान्यता दिलेली आहे. त्याच्यापासून होणाऱ्या अपत्यांना सुद्धा कायदेशीररित्या तिच्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये तेवढाच हक्क राहणार आहे, अशा पद्धतीचा कायदा आहे. आता हे या दोन पद्धतीनं अशा पद्धतीचं झालंय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय समजलं की पहिली गोष्ट, दुसरं लग्न करणं हे कायद्याने बेकायदेशीर आहे. परंतु जर अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या व्यक्तीनं, उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीची पहिली पत्नी वारली आणि पहिल्या पत्नीपासून तिला दोन मुलं आहे, त्याच्यानंतर त्यांनी दुसरी पत्नी केली, वारली किंवा डिवोर्स घेतला पहिल्या पत्नीपासून, एक तर ती वारली असेल किंवा तिच्यापासून डिवोर्स घेतला असेल, तर तो व्यक्तीला कायदेशीररित्या दुसरा विवाह करण्याचा अधिकार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्याने दुसरा विवाह केला असेल, पहिल्या पत्नीपासून जर त्याला काही मुलं असेल ते मुलं आणि दुसरी पत्नी ही या दुसऱ्या पत्नीला सुद्धा पहिल्या पत्नी एवढाच कायदेशीर अधिकार राहील आणि पहिल्या पत्नीच्या मुलांना सुद्धा त्यांच्या मुलासारखाच अधिकार राहील. या दुसऱ्या पत्नीपासून जे काही अपत्य होतील, मुलं मुली, त्या मुलींना सुद्धा त्याच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये समान अधिकार राहील, अशा पद्धतीचा कायदा आहे. त्याच्यामुळे खास करून हा व्हिडिओ या संदर्भामध्ये बनवलेला आहे की जर अशी परिस्थिती कुठे उद्भवली असेल तर अशा परिस्थितीमध्ये ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुमच्याकडून कायदेशीर काही गोष्टीचं पालन झाले पाहिजे. लग्न करताना, दुसरं लग्न करताना जर करायचं असेल तुम्हाला, तर तुमच्याकडून कायदेशीर गोष्टीचं पालन होणं गरजेचं आहे. म्हणजे अधिकृत डिवोर्स घेणं, तेव्हा तुम्ही दुसरं लग्न करू शकता, अन्यथा तुम्हाला अशा पद्धतीचा कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागेल. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.